जरांगे जरांगे जरांगे, उठला जरांगे, बसला जरांगे, चालला जरांगे, झोपला जरांगे, ऍडमिट झाला जरांगे. अरे या जरांगेला आठ दिवस विश्रांती द्या, महाराष्ट्रातलं सगळं सामाजिक वातावरण सुरळीत होईल. धोपरापर्यंत सुरेश धस आकंठ या खोक्यामध्ये बुडालेला आहे. हेच वाल्मिक कराड सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते नव्हते का? हेच वाल्मिक कराड ज्यांच्यावरती जयंत पाटील भाषण करतात, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख नेता, कोण नेता आहे तर वाल्मिक कराड आहे. मग धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात असेल तर मग यांची नैतिकता, मग यांनी राजीनामा द्यायचे का? हे बाजूला होऊ शकतात का? तो हत्यारा हा अभिमन्यू पवारचा कार्यकर्ता आहे. आम्ही म्हणायचं का अभिमन्यू पवारांनी राजीनामा दिला पाहिजे? महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांना आलटून पालटून आलटून पालटून प्रत्येक महिन्याला एक नेता टार्गेटवर घेणारा आणि त्याचं करिअर डॅमेज करणारा माणूस कोण असेल तर तो मनोज जरांगे आहे. तर रोहित पवारची सडक्या मेंदूची किडलेली I T sale, अरे महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेनं निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्यावर शिवराळ भाषेत जरांगे बोलतो. तो अर्धनग्न अवस्थेत आलेला होता, त्याच्या अंगावर पॅन्ट आहे, तोच व्हिडिओमध्ये दाखवतोय. काय अश्लील कृत्य केलं तेवढं जरांगेनी सांगावं, त्या व्हिडिओमध्ये काय अश्लील दिसतंय तेवढं सांगावं. तो नवनाथ दौड पाटील नावाचा माणूस उबाठा गटाचा तालुका प्रमुख आहे. लाज वाटते अशा तालुका प्रमुखाची. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्या ढवणावर लात घातली पाहिजे. आम्ही आहोत गुन्हेगार, मग आम्ही चांगलं जगायचं नाही का? आम्ही निवडणुका लढायच्या नाहीत? आम्ही आमच्या हक्क अधिकारावर बोलायचं नाही?
खरं तर राज्यभरात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बरेच घडामोडी घडतायत, बरेच प्रकरणं बाहेर यायला लागलेत. अक्षरशः महाराष्ट्र असं म्हणायला लागतंय की आता महाराष्ट्र गुन्हेगारी क्षेत्रात तीन नंबरचं राज्य म्हणून ठरलेलं आहे. या सगळ्या वाढत्या प्रकरणामुळं खरं राज्याचं वातावरण एवढं दूषित झालेलं पाहायला मिळतंय की काही विचारायलाच नको. आणि महत्त्वाचं म्हणजे याच सगळ्या गोष्टींवर किंवा या मुद्द्यांवर चर्चा करण्यासोबत आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत laxman hake सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार,
नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या T O D Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
आता सध्या आपण बघितलं तर संतोष देशमुख यांचा हत्या प्रकरणाचे काही फोटोज वगैरे समोर आले. म्हणजे हे सगळं प्रकरण एवढं अजून तापलेलं असतानाच जालना जिल्ह्यात अजून एक असंच एक प्रकरण घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, ज्याच्यात तुम्ही पुढाकार घेऊन रस्त्यावर उतरला त्यांच्या न्यायासाठी. ते प्रकरण म्हणजे काय नेमका संदर्भ आहे?
खरं तर हे प्रकरण महाशिवरात्रीच्या दिवशी एका मेंढपाळ तरुणाला, की जो महादेव भक्त आहे, ज्याला महाकाल म्हणून ओळखलं जातं, जो अल्पशिक्षित आहे, थोडासा भोळसर स्वभावाचा आहे आणि त्याच्या घरापासून ते शेतातलं महादेवाचं मंदिर, गाव एका बाजूला आहे आणि ते मंदिर असं शेतामध्ये आहे, तिथं तो भक्ती करत असायचा आणि तो नेहमी त्याचं रुटीन आहे ते. तो महाशिवरात्रीच्या दिवशी तिथं गेल्यानंतर त्याच्या अंगामध्ये पॅन्ट आहे. काही लोक त्याच्यावर आरोप करतात की तो दारू पिऊन आला किंवा तो अर्धनग्न अवस्थेत आला, पण तो महादेवाचा भक्त आहे. त्याचं ते सगळे व्हिडिओ त्या लोकांनी बनवले आणि संध्याकाळी त्या तरुणाला विस्तवामध्ये लोखंडी रॉड टाकून बऱ्याच लोकांचा मॉब आहे आणि सर्व मॉब समोर त्याला तो रॉडनं चटके देत आहेत. गुप्त ठिकाणी किंवा पार्श्वभागामध्ये तो लोखंडी रॉड, लालबुंद झालेला रॉड त्याच्या अंगाला चिटकवला जातोय. तो ज्यावेळी त्याच्या पोटात खुपसला जात होता त्यावेळी त्यांना असा हात लावला, हात लावल्यानंतर त्याच्या हाताची बोटं म्हणजे या स्किन सगळ्या जळालेल्या आहेत, त्याची बोटंसुद्धा दिसतात. हे जे प्रकरण आहे हे प्रकरण दिसतंय तेवढं असं किरकोळ गोष्टी पुरतं मर्यादित नसून याच तरुणावरती याच्या अगोदर या दोन्ही आरोपींनी, जो उबाठा पक्षाचा तालुका प्रमुख आहे नवनाथ दौड पाटील नावाचा आणि त्याचा भाऊ, या दोघांनी याला याच्या अगोदर शेतीच्या त्या पाईपलाईनवरून मारलेलं होतं. हा धनगर समाजातला तरुण आहे आणि ते जे आरोपी आहेत ते आरोपी हे खाजगी सावकारी, त्याचबरोबर गावातली दहशत, भांडणं, मारामाऱ्या, पाच क्रिमिनल गुन्हे त्यांच्यावरती आहेत. आत्ता पण मी एस पींना भेटलो, त्या पर गावातल्या त्या परिसरातल्या लोकांना भेटलो आणि तिथं जे काही एक यांची दहशत आहे, दहशतीचं वातावरण आहे, त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न आम्ही जाऊन तिथं केला आणि खरं तर तिथल्या त्या आरोपींना अटक झाल्याशिवाय आणि त्यांना मकोका लागल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं आमचं आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला, लोकांना आव्हान आहे.
पण आता आपण एकूणच बघतोय की जे काही प्रकरण होईल किंवा काही अशा घडामोडी गुन्हेगारीच्या घडतायत याच्या मागे कुठेतरी कोणता तरी पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता किंवा कोणता तरी असं त्याच्यामध्ये नाव येतच आहे, तर त्याबद्दल तुम्हाला असं काही वाटतं का?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये गुन्हे घडत असतात, गुन्हेगाराला कधीही जातपात असत नाही किंवा एखाद्या कार्यकर्त्यानं गुन्हा केला तर त्या कार्यकर्त्याची पक्षातून हकालपट्टी होती, त्याला पाठीशी घातलं जात नाही किंवा त्या कार्यकर्त्याचं समर्थनही कुठं केलं जात नव्हतं आजपर्यंत. पण स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये या महाराष्ट्रामध्ये ते जे आरोपी आणि आरोपीचं राजकीय कनेक्शन हे पाहता त्याला मीडियाद्वारे आणि ही खरं तर मोडस ऑपरेंडी खरं तर स्वागतार्ह आहे की त्या आरोपीला शिक्षा होण्यासाठी आंदोलनं होणं, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी तिथं जाणं, हे गोष्ट ठीक आहे. पण राजकीय नेतृत्वसुद्धा चॅलेंज केली गेली, त्यांचा राजीनामा घेतला गेला. हे जे काही एक सामाजिक स्वास्थ्य आहे महाराष्ट्रामधलं, हे मला वाटतं कुठंतरी जातीय अँगलनी या सगळ्या प्रकरणांकडे पाहिलं जातंय. मग आता स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्यारांना शिक्षा देण्यासाठी ज्या तत्परतेनं इथले लोकप्रतिनिधी जातात, सो कॉल्ड सोशल वर्कर जातात, पण महाराष्ट्रामध्ये आत्ताचा जो KailasBorhade असेल किंवा मग लातूरजवळचा जो माऊली सोट नावाचा धनगर समाजाचा तरुण आहे, युवक आहे, ज्याचे हाडं खिळखिळी करून त्याला जीवे जीवे हलाल करून मारलं जातं. गुन्हा काय तर मराठा समाजातल्या तरुणीबरोबर विवाह करणे, की ज्या तरुणीची इच्छा आहे, तो मुलगा परत शेतकऱ्याचा आहे, मेंढपाळाचा मुलगा आहे. त्या प्रकरणामध्ये इथल्या व्यवस्थेनं, इथल्या गृह विभागानं, इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीनं, सुप्रिया सुळेंनी, शरद पवारांनी, कुठल्या गृहमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली दिसून आली नाही. लोकलचा लोकप्रतिनिधी आमदारसुद्धा त्या कुटुंबियाला भेटायला गेला नाही, कारण मीडिया ट्रायल नाही आणि राजकीय मोठा बळी किंवा राजकीय मायलेज भेटत नाही.
ते झालं प्रकरण. भोर तालुक्यामध्ये सुप्रिया सुळे ज्या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात तिथं विक्रम गायकवाड नावाच्या एका नवबौद्ध तरुणाची हत्या गुप्तांगावरती बावीस वार करून त्याची हत्या केली गेली, जो यू पी एस सीची मेन्स परीक्षा देणार आहे. त्याचा गुन्हा काय, तर मराठा समाजातल्या पी एस आय तरुणीशी विवाह केला, कोर्ट मॅरेज केलं केलं लिगली, आणि त्या कोर्टाचं मॅरेज सर्टिफिकेट घरी गेल्यानंतर त्या मुलाचा, नवबौद्ध तरुणाचा खून केला जातो, हत्या केली जाते. त्याच्यावरती इथल्या लोकप्रतिनिधींना तत्परता नाही किंवा संवेदनशीलता नाही. म्हणजे राजकीय मायलेज मिळतंय, एखाद्या माणसाला टार्गेट करायला मिळतंय म्हटल्यानंतर तिथं धावून जाणारी ही मंडळी या सगळ्या प्रकरणांकडे मात्र लक्ष देत नाहीत. आता काल परवाचं खोक्या भोसले नावाचा सुरेश धसाचा कार्यकर्ता, जो कार्यकर्ता पहिल्या पाचामधला कार्यकर्ता आहे, ज्या कार्यकर्त्यानं अनेक माणुसकीला काळीमा फासणारे गुन्हे केलेले आहेत, अनेक लोकांचे दात पाडलेले आहेत, अनेक लोकांच्या पायावरती गुडघ्यावरती मारलेला आहे, अनेक लोक म्हणजे खूप गुन्हे त्या खोक्या भोसले नावाच्या माणसाची, त्याचा ॲटिट्यूड, त्याचं राहणीमान, सुरेश धसांचा सपोर्ट, सुरेश धसांच्या निवडणुकीमध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे गाड्यांची रॅली, पैसे उधळणं, हेलिकॉप्टरमधून एंट्री. मग आता याचा हाका कोण? एका पारधी समाजातल्या एका आदिवासी समाजातला एक तरुण जो पालामध्ये राहतोय, जो ज्याचा संघर्ष पाल पालाऐवजी घर पक्क मिळणं, ज्याचा संघर्ष शिक्षणासाठी असायला हवा होता, ज्याचा संघर्ष म्हणजे वास्तव परिस्थिती मी सांगतोय तुमच्या समोर, त्या मुलाकडं एवढा पैसा, एवढी गुन्हेगारी, कोण आहे याचा आका? कुणाच्या जीवावर नक्की हा करतो? स्वतः सुरेश धस त्याचे त्यांचे ऑडिओ कॉल आहेत. आका आका म्हणून अकांड तांडव करणारा धस नावाचा माणूस या खोक्या भोसलेवर कधी बोलणार आहे आणि कधी पुढे येणार आहे, हा पण आमचा सुरेश धसांना सवाल आहे.
पण आता जे म्हटलं जाते की आता हे आका वगैरे, हा जो आका पॅटर्न आता सध्या चर्चेत एवढा यायला लागलाय वाल्मिक कराड यांच्या या प्रकरणापासून, वाल्मिक कराड अडकल्यापासून, मग हे आका वगैरे हे जे प्रकरण होते, आता सुरेश धस जसं तुम्ही बोललात की, पण सुरेश धस अजून काही त्याच्यावरती ठोस असं काही ऍक्शन घेत नाहीयेत. पण एका बाजूला ते असंही म्हणतात ना की त्यांचा आणि माझा काही संबंध नव्हता जास्त जवळचा, किंवा ते लांबचे होते वगैरे, पण त्यांच्या विरोधात पुरावे, पुरावे मात्र सध्या आहेत.
नाही नाही त्यांचं म्हणणं असं आहे की मी त्याचा बॉस होतो आहे, मग बॉसच सांगतोय की त्याला अटक करा, मग अटक करा म्हणून सांग थांबणार आहे प्रकरण?
नाही, बरोबर.
त्याच्याकडं पैशाचे बंडलं आलू कुठ आली कुठून?
हम्म.
तुमच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे गाड्यांची रॅली घेऊन येणारा कार्यकर्ता त्याला अटक करा म्हणून संपणार आहे? अरे डिजिटल मीडियामध्ये ते कैद आहे, तुम्ही असं पळू शकत नाही. तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. उद्या कोणी आरोपी आरोपीला वाढवेल, त्याला रसद पुरवेल आणि उद्या म्हणेल करा अटक याला, असं थोडं चालणार आहे. या कृत्यामध्ये सुरेश धसांचे हात, नुसते हात नाही, ढोपरापर्यंत सुरेश धस आकंठ या खोक्यामध्ये बुडालेला आहे. खोक्या भोसलेला शिक्षा झाली पाहिजे, खोक्याचा आका शोधला पाहिजे, खोक्याचा बोका शोधला पाहिजे.
आता जर तुम्ही असं म्हणताय तर मग संतोष देशमुख प्रकरणात जेव्हा त्यांच्या हत्या प्रकरणात जेव्हा सुरेश धसांनी एंट्री मारली किंवा सुरेश धस याच्याबद्दल जे काही बोलले, मग यामागे पण काहीतरी राजकीय खेळी असेल का? काही स्वतःचा स्वार्थ असेल का?
हे बघा, राजकीय स्कोअर, राजकीय मायलेज, कोणाचे काही कुठलेही हितसंबंध, सगळ्या लोकांनी यामध्ये हात धुवून घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावला त्यांचा कार्यकर्ता म्हणून, मग हेच वाल्मिक कराड शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नव्हते का? हेच वाल्मिक कराड सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते नव्हते का? हेच वाल्मिक कराड ज्यांच्यावरती जयंत पाटील भाषण करतात, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख नेता, कोण नेता आहे तर वाल्मिक कराड आहे. मग धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात असेल तर मग यांची नैतिकता, मग यांनी राजीनामा द्यायचे का? हे बाजूला होऊ शकतात का? म्हणजे हे या सगळ्या गोष्टी आहेत या महाराष्ट्रातल्या समाज मनाला प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा, जर असं वाल्मिक कराड जातो, जसं तुम्ही म्हटलं की या सगळ्यांचे पण नेता म्हणून वाल्मिक कराडने नेहमीच मिरवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तसंच पंकजा मुंडेंसोबत पण त्यांचे काही संबंध होते मग मग
सगळ्यांसोबतच आहेत. वाल्मिक कराडांचे फोटो महाराष्ट्रातल्या मेन प्रतितयश नेत्यांबरोबर आहेत. वाल्मिक कराडांवरती परत एकदा सांगतो, वाल्मिक कराडावरती जयंत पाटलांनी भाषण केलेलं आहे. मग वाल्मिक कराड, मग धनंजय मुंडे एकटेच कसे? जिल्ह्याला जरी धनंजय मुंडे वाल्मिकांचे नेते असतील तर राज्याला नेते शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवारांबरोबर फोटो आहे वाल्मिक कराडांचा. हे हे कशी जबाबदारी? मुंडेंना राजीनामा घेतला म्हणजे हे सुटले असं म्हणायचं आहे का? असा असा पण विषय आहे.
पण आता जर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय, मग आता या सगळ्यांकडे पुन्हा तोफ उडेल का की ह्या या सगळ्यांसोबत पण आता वाल्मिक कराडचे संबंध आहेत, तर यांनी पण राजीनामा द्यावा किंवा यांनी पण पुढे येऊन काहीतरी बोलावं?
नाही, मी म्हणतोय ना, नैतिकता एकालाच कशी? नैतिकता अनेक प्रश्न आहेत ना. माऊली सोटच्या हत्येची, माऊली सोटची आर्तकिंकाळी, त्याच्या अशिक्षित आई वडिलांची आर्तकिंकाळी गृह विभागापर्यंत पोहोचणार आहे का? माऊली सोटचा जो हत्यारा आहे तो हत्यारा हा अभिमन्यू पवारचा कार्यकर्ता आहे. आम्ही म्हणायचं का अभिमन्यू पवारांनी राजीनामा दिला पाहिजे? म्हणायचं का? तर माझं म्हणणं असं आहे की ज्या जरांगेनी या महाराष्ट्रामधलं सामाजिक वातावरण अस्वस्थ बनवलेलं आहे, दोन समाजामध्ये फळी निर्माण केलेली आहे, त्या जरांगेंना तरी एका प्रकरणामध्ये त्यांना खूप वेदना व्यथा, ठीक आहे, मान्यच आहे ते, आम्ही न मानणारे आम्ही कार्यकर्ते नाही आहोत, पण या प्रकरणांकडे कसं पाहायचं?
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, कार्यकर्ते या प्रकरणांच्या या वेदना यांच्यापर्यंत पोहोचत नसतील. मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जरांगे जरांगे जरांगे, उठला जरांगे, बसला जरांगे, चालला जरांगे, झोपला जरांगे, ऍडमिट झाला जरांगे, अरे या जरांगेला आठ दिवस विश्रांती द्या, महाराष्ट्रातलं सगळं सामाजिक वातावरण सुरळीत होईल. त्यांना जरा मानसिक उपचार घेऊ द्या, त्यांच्या जरा सलाईन वगैरे शारीरिक क्षमता तर त्याची वाढू द्या, पण त्या जरांगेला तुम्ही एक आठ दिवसाची विश्रांती द्या, महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य सुरळीत येईल आणि पहिला एकदम व्यवस्थित चालेल असं माझं मत आहे.
आता जरांगेंबद्दल तुम्ही बोललाच आहात, तर आता जालना प्रकरणात, जालना जिल्ह्यात पण जे प्रकरण घडले ते पण जरांगेंचे साथीदार होते असं म्हटलं जातंय.
हे बघा, जरांगेंचे साथीदार या कैलास बोराडेचे जे हत्यारे आहेत त्यांचा फोटो जरांगे बरोबर आहे, ते त्यांचे राईट हँड कार्यकर्ते आहेत. जो आत्ताचा खोक्या भोसले नावाचा उन्मत्त असा माणूस ज्याचा आकाश सुरेश धस आहे त्याचे फोटो जरांगे बरोबर आहेत. तडीपार झालेले अनेक कार्यकर्ते जरांगेच्या मेहुण्यापासून ते अनेक जण हे जरांगेचे कार्यकर्ते आहेत. बीड शहर ज्यांनी जाळलं, बीड शहरामध्ये जी दहशत निर्माण केली त्यावेळी तर काय स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या नव्हती झालेली. त्याचे सर्व कार्यकर्ते वाळूचोर, वाळू माफिया आणि रेकॉर्डवरचे गुन्हेगार हे जरांगेंचे कार्यकर्ते आहेत. या महाराष्ट्रामध्ये जी जातीय तेढ निर्माण करण्यात जबाबदार कोण असेल तर बेजबाबदार, एकमेकाचा रिस्पेक्ट नसणारा, ओबीसी आरक्षणाबद्दल कवडीचं ज्ञान नसणारा, महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांना आलटून पालटून आलटून पालटून प्रत्येक महिन्याला एक नेता टार्गेटवर घेणारा आणि त्याचं करिअर डॅमेज करणारा माणूस कोण असेल तर तो मनोज जरांगे आहे. आणि त्याला सपोर्ट करणारी माणसं कोण असतील तर रोहित पवारची सडक्या मेंदूची किडलेली I T sale, की ज्यांची फेक अकाउंट आहेत, ज्यांची सोशल मीडियावर अकाउंट आहेत, एखाद्या माणसाला डॅमेज करायचं, एखाद्या माणसाला शिव्या द्यायच्या, एखाद्या माणसावरती हल्ला घडवून आणायचा, या सगळ्यामध्ये जर कोण गुंतलेला असेल तर रोहित पवारची I T sale. एक दिवस असा येईल की या I T सेलला laxman hake जाऊनच उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही होळकरांची अवलाद आहोत, यशवंतराव होळकरांचा वारसा आम्ही सांगणारे असू तर रोहित पवारला येत्या कालावधीमध्ये आम्ही निश्चित धडा शिकू.
पण आता जर ते हे प्रकरण जे तुम्ही म्हणताय की आता जरांगेंनी जातीयवाद निर्माण केला किंवा काय झालं, तर मग पुन्हा सगळ्याच गोष्टींमध्ये किंवा सगळ्याच गुन्हेगारीमध्ये जातीयवाद मेन येतोच आहे.
आणला कुणी जातीवाद? हो, आम्ही गुन्हेगार आहोतच. विजय एन टी अ प्रवर्गातली माणसं यांच्यावरती हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट इंग्रजांनी आणलेला होता. आम्ही आहोत गुन्हेगार, मग आम्ही चांगलं जगायचं नाही का? आम्ही निवडणुका लढायच्या नाहीत? आम्ही आमच्या हक्क अधिकारावर बोलायचं नाही? अरे इंग्रजांनाही वाटत होतं की हे शिकले पाहिजेत, हे स्थायिक झाले पाहिजेत, त्यांना न्याय भेटला पाहिजे, म्हणून रिझर्वेशन आलंय.
तुम्ही तुम्हाला आमचं रिझर्वेशन पाहिजे आणि परत गुन्हेगाराची जात शोधून एकाच प्रकरणामध्ये लक्ष घालायचं. आणि बाकी या सगळ्या सगळे जे मी काही उदाहरणं सांगितली तुम्हाला, लातूरचं उदाहरण असेल किंवा भोरचं उदाहरण असेल किंवा आमच्या आता कैलास बोराडेचं उदाहरण, कोण आहेत आरोपी? आरोपीची जात आम्ही कधी सांगितली, शोधली? मग ती आरोपी स्वजातीय आरोपी म्हणून त्या प्रकरणामध्ये लक्ष घालायचं नाही, ही कुठली धोरण, हे कुठली नीती? त्यामुळे महाराष्ट्रामधलं वातावरण इथून पुढच्या कालावधीमध्ये या मनोज जरांगेंनी जो जातीयवाद निर्माण केलेला आहे याचं याची कटू फळं इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राला सोसावी लागतील, चाकावी लागतील.
पण मनोज जरांगेंना तर म्हणतात की एकनाथ शिंदेंचा पाठिंबा आहे किंवा मनोज जरांगे हा एकनाथ शिंदेंनीच पाठवलेला माणूस आहे, अशी चर्चा राज्याच्या वर्तुळात सुरू आहे. तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला मला कुठल्या राजकीय नेत्यांवरती एलिगेशन करायचं नाही, पण मनोज जरांगे हे चुकीचं वागतोय हे मला महाराष्ट्राला सांगायचं आहे. त्याला जे कोणी सपोर्ट करत असतील, जे कोणी, मी कुठल्याही एका माणसाचं नाव घेणार नाही, पण मनोज जरांगे बेकायदा वागतो, मनोज जरांगे जातीवाद करतो, मनोज जरांगे कधी भुजबळांच्या मागं लागतो, कधी पंकजा मुंडेंच्या मागं लागतो, कधी धनंजय मुंडेंच्या मागं लागतो, कधी गोपीचंद पडळकरावर अलिगेशन करतो, कधी काल परवा तर ते ग्रामविकास मंत्री कोण गोरे नावाची व्यक्ती आहेत, ते आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत नाहीत, न्यायालय ठरवेल, त्यांना शिक्षा होईल, त्यांचं पद जाईल, त्याला पण शिवराळ भाषेमध्ये शिव्या घालतो. अरे महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेनं निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्यावर शिवराळ भाषेत जरांगे बोलतो आणि याचं समर्थन कुठला नेता करेल असं मला वाटत नाही. पण जे कोणी करत असेल तर त्यांना तशी राजकीय सामाजिक फळं पण भोगावी लागतील.
पण आता एकनाथ शिंदेंनी पण जसं मी तुम्हाला म्हटलं जरांगेंना पाठिंबा वगैरे, मग त्यामुळेच असं म्हटलं जाते की एकनाथ शिंदेंनी आता जालन्यातल्या प्रकरणाबद्दल अधिवेशनात पण मुद्दा हा मांडलेला आहे की तिथल्या त्या आरोपींना मकोका लावण्यात येईल किंवा मी फडणवीसांसोबत त्याच्याबद्दल बातचीत करेन. पण या सगळ्या गोष्टींमुळे एकनाथ शिंदे कुठेतरी आता पुन्हा एकदा ओबीसी समाजाला स्वतःकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत का?
नाही, मला तसं म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांनी त्या बोराडे नावाच्या तरुणाला जी आर्थिक मदत वगैरे देण्याचं आश्वासन दिलंय त्यांचं स्वागत आहे. उलट एकनाथ शिंदेनी जी भूमिका घेतलेली होती तीच भूमिका जालन्याच्या खासदाराने घ्यायला हवी होती, तीच भूमिका सुरेश धस जवळ आहे त्यांनी घ्यायला हवी होती, तीच भूमिका जरांगेंनी कुठंतरी म्हणाला. आज तर जरांगेंचा जावई शोध बघितला की तो दारू पिलेला होता, तो अर्धनग्न अवस्थेत आलेला होता, त्याच्या अंगावर पॅन्ट आहे, तोच व्हिडिओमध्ये दाखवतोय. काय अश्लील कृत्य केलं तेवढं जरांगेंनी सांगावं, त्या व्हिडिओमध्ये काय अश्लील दिसतंय तेवढं सांगावं. आणि जर कैलास बोराडे नावाचा तरुण जर पॅन्टवर येऊन तिथं जर महादेवाच्या मंदिरात आलेला असेल आणि ते जर अश्लील वाटत असेल, अर्धनग्न वाटत असेल, तर मग कुंभमेळ्यामधल्या गोष्टीवर बोलायचं का? आम्ही पण हिंदू धर्माचे आहोत, आम्ही पण देव धर्म मानणारे आहोत, मग तिथल्या अर्धनग्नतेविषयी काय बोलणार आम्ही? तुम्ही मेंढपाळाचा मुलगा म्हणून त्याला तुम्ही टार म्हणजे तुम्ही समर्थन करताय, तुम्ही त्या रॉडनं जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याचं समर्थन करताय. तुम्हाला कुणी अधिकार दिला?
जीवे मारण्याचा. एखादा माणूस दारू पिला म्हणून त्याला तुम्ही जीवे मारायला जाणार? Who are you? कोण आहात तुम्ही? आणि एवढं तुमचं धारिष्ट्य वाढतं कसं? तुम्हाला पोलिसांचा धाक नाही आणि तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करता. तो नवनाथ दौड पाटील नावाचा माणूस उबाठा गटाचा तालुका प्रमुख आहे. लाज वाटते अशा तालुका प्रमुखाची. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्या ढोंगणावर लात घातली पाहिजे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एक सज्जन व्यक्तिमत्व आजपर्यंत आम्ही त्यांना मानतोय, पण अजूनपर्यंत त्याची हकालपट्टी केल्याची आम्ही बातमी बघितलेली नाही.
मग इथे कुठेतरी सरकारवरती पण रोष ठेवला जातोय ना, किंवा या नेत्यांवरती सुद्धा आपली नजर जातेच आहे ना की या लोकांनी या लोकांना पुढे येण्याची संधी दिली.
निवडणुका जिंकण्यासाठी येईल त्या कार्यकर्त्याचा सपोर्ट घेणं, त्याच्या कृत्यांना पाठीशी घालणं, त्याला सपोर्ट करणं हे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्तेमध्ये जाणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण हा डिजिटल मीडिया आहे, डिजिटल जमाना आहे. आज इथं कुणालाही सुटका नाही. आज न्याय व्यवस्थेच्या समोर हे व्हिडिओ होते, डिजिटल मीडिया होता म्हणून हे प्रकरण धसास लागलेले आहेत. जर डिजिटल मीडिया धसास नसता तर अशी कित्येक प्रकरणं नेस्तनाबूत म्हणजे ती अजेंड्यावरच आली नसती. खैरलांजीचं प्रकरण आहे, भैयालाल भोतमांगे, नगर जिल्ह्यातलं एका भंगी समाजाच्या तरुणाला वैरण कापायच्या कटरमध्ये घालून मारलं जातं, ते प्रकरण आहे. त्या वेदना, त्या व्यथा, ती किंकाळी या महाराष्ट्राला ऐकू गेली होती. म्हणून प्रत्येक नेत्याला माझं सांगणं आहे, डिजिटल मीडियाचा जमाना आहे हा, तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहात. कायद्याच्या सभागृहात कायदा बनवण्यासाठी बारा तेरा करोड जनतेच्या हिताची धोरणं राबवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय. अशा माणसांना सपोर्ट कराल, पाळाल, पोसाल तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल हे निश्चित आहे.
आता सुरेश धसांना पण अटक होईल किंवा त्यांचा पण राजीनामा होईल अशा पण चर्चा आता माध्यमांमध्ये व्हायला लागली, कारण त्यांचे पण नेते मंडळी असे काही पैसे गोळा करतात, ते खोक्या भोसले वगैरे हे प्रकरण आता बाहेर यायला लागले. काही दिवसांपूर्वी त्यांचाच एक माणूस पीए म्हणून त्यांनी ते बनावट पी I असं म्हटलं जाते आणि त्यांनी पण पैसे गोळा केले संतोष देशमुख यांच्या मोर्चामध्ये वगैरे, त्यांच्यावरती मारहाण झाली. मग या सगळ्यावरून असं पण वाटतं का की मग आता सुरेश धस फक्त इकडे तर सपोर्ट करतायत वाल्मिक कराडला अडकवण्यासाठी वगैरे किंवा तो अडकण्यासाठी, पण एका साईडला त्यांना स्वतःच्याच कार्यकर्त्यांना नाही सांभाळता आलेलं.
खरं तर ज्या सुरेश धसांनी ज्या एका मराठी भाषेला ज्या आका या शब्दाचा अर्थ सांगितला, त्या खोक्या भोसल्याचा आका हा सुरेश धस नावाचा बोका आहे आणि तो निश्चित महाराष्ट्राला ते कळून जाईल. आणि आम्ही बोलायची गरज नाही, सुरेश धसच त्या आक्या काय तो खोक्या भोसलेला बोलताय, त्यामुळे आम्ही बोलायची काय गरज नाही. एवढे पुरावे ठेवलेत, एवढं बांधून ठेवले गटुळं सुरेश धसानी. मग ते देवस्थानच्या जमिनी असतील, मग ते अनेक त्या पारधी समाजातल्या एका तरुणाचं गुट्ट्या गायकवाडचा मृत्यू असेल, अरे अनेक वेळ कुणालाही माफ करत नाही.
अभी अन्ना की बारी आएगी और आका ये वर्ड है मराठी को दिया हुआ, म्हणजे आका हा शब्द आहे, या आकाच्या व्याप्तीमध्ये सुरेश धस निश्चित डोक्यापर्यंत बुडतील.
आणि आता सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची पण भेट घेतली होती, कारण दिलं होतं की त्यांचं ऑपरेशन झालं म्हणून भेटायला त्यांना गेलो, पण ती भेट पण काही सेटलमेंटसाठीच होती का?
हे बघा, ते सुरेश धस नावाचा एवढा महामानव आहे आणि हा एवढा संत महात्मा माणूस आहे की जे धनंजय मुंडेच्या फिजिकल म्हणजे काय आजारी पडले म्हणून भेटायला गेले, त्यांच्या त्या महानतेबद्दल आणि संवेदनशीलतेबद्दल त्यांचं आभार मानावं तेवढं कमी आहे. पण ते भेटायला गेले म्हणून त्यांची काळी कृत्य या खोक्या भोसलेच्या माध्यमातून पुढं आलेले आहेत आणि अजून भरपूर येणार आहेत. आता लोक पुढे येतील हळूहळू आणि हा आका नावाचा शब्द सुरेश धसांना पुढच्या कालावधीमध्ये निश्चित योग्य ती जागा दाखवेल.
म्हणजे सगळे गुन्हेगारी क्षेत्र जर आपण म्हटलं तर पुन्हा सरकारवर येतंय किंवा पुन्हा राजकीय वळण त्याला मिळतंय. मग या सगळ्यामधून आता संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गेल्या तीन महिन्यांपासून महाराष्ट्रात गाजतंय, पण अजूनही त्या संबंधित आरोपींना काही शिक्षा दिलेली नाहीये किंवा अजूनही त्यातला एक आरोपी फरारच आहे, तोही अजून सापडत नाहीये. म्हणजे पुन्हा सरकारवर काही निशाणा येतोय का की हे यांची कुठेतरी सिस्टीम कमी पडते?
काय झालंय, भारतीय समाज व्यवस्था, समाज मन हे निवडणुकांभोवती फिरतंय. दरवर्षी कुठली ना कुठली निवडणूक असते आणि निवडणुकांचं गणित बसवण्यासाठी इथं गुंड पाळले जातात, इथं भ्रष्टाचारी पाळले जातात, इथं कॅरेक्टरलेस कार्यकर्ते पाळले जातात. हे हे राजकारणाचं वास्तव आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, गुन्हेगारीतून सत्ता. म्हणजे राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय का गुन्हेगारांचं राजकीयकरण झालंय? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला निश्चित द्यावं लागेल. अरे महाराष्ट्र म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा, महाराष्ट्र म्हणजे एन डी पाटलांचा, महाराष्ट्र म्हणजे गणपतराव देशमुखांचा, महाराष्ट्र म्हणजे जे दे जवळकरांचा. महाराष्ट्रानं फुले शाहू आंबेडकरांपासून ते अलीकडच्या कालावधीमध्ये पर्यंत हर एक विचार ज्या महाराष्ट्रानं या देशाला दिले त्या महाराष्ट्रामध्ये असे हे दिवटे या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्र म्हणण्याऐवजी गुन्हेगारांचा महाराष्ट्र म्हणायची वेळ येऊ घातलेल्या कालावधीमध्ये हे असंच चालू राहिलं तर येऊ शकते.
आता इथून पुढची तुमची भूमिका काय असेल?
एक ओबी ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून ओबीसीची माणसं टिकवणं, ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणं, ओबीसी आहे म्हणूनच नव्हे तर तो विक्रम गायकवाड नवबौद्ध तरुण असो किंवा एस टी समाजातले अनेक प्रकरण आहेत.
म्हणजे जालना प्रकरण वगैरे
आणि मी या प्रकरणामध्ये जसं जसं बोलायला व्यक्त व्हायला लागलो एक कार्यकर्ता म्हणून, रोज किमान दहा ते पंधरा अशा प्रकरणांचे किंवा अशा पीडित लोकांचे मला फोन येतात. पण ते फोन असतात विदर्भातून, ते फोन असतात नांदेडमधून, ते फोन असतात कोकणामधून, ते फोन असतात मुंबईमधून. गावागावामध्ये कशा पद्धतीचे जात वर्चस्वाची भावना किंवा गावातल्या पाटलांकडून, गावातल्या मुखियाकडून, गावातल्या इतर लोकांना काय वागणूक दिली जाते, काय भावना दिली जाते, मग त्या शासकीय योजना असोत किंवा मग गुन्हेगारी कृत्य असोत किंवा एखाद्या दलित समाजातल्या, एखाद्या ओबीसी समाजातल्या माणसाचं ॲग्रेसिव्हली पुढं येणं किंवा चांगले कपडे घालणं, अशी अनेक प्रकरणं, अनेक गोष्टी आजही माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घडतायत. हे एक कार्यकर्ता म्हणून खेदानं इथं मला नमूद करावं.
धन्यवाद सर, तुम्ही आलात आमच्या चॅनलला, एवढं भरपूर टाइम दिला तुमचा, त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.